हा मित्रांनो, मम्मी पाणीवरून भांडती आता.
हा मग काय मित्रांनो, मला म्हणतोय, तनूला म्हणतोय किती तेलकट कपडे केले, आता पोरगी कपडे खराब नाही करणार तर कोण करणार आहे? तर मला म्हणतोय काय काय जात रे,
एनर्जी जाते, पाणी जातं, साबण जातं, मेहनत जाते.
हा हे बघा, त्याच्या पप्पा कमवता, ह्याला त्रास होतो, मला म्हणतो तुझ हा म्हटलं एनर्जी जाती थोडस घासासाठी एनर्जी जाती बाबा.
हा का हे मध्ये बोलतोय आता. बघा
तर चला तर मित्रांनो, माझं इथे चालला आहे स्वयंपाक.
स्वयंपाक
स्वयंपाकात काय केले?
दररोजचं आपलं तेच, भाजी चपाती वरण भात.
हा मिक्स वरण आहे आज, तुरीची मुगाची सालीची डाळ आणि साधी डाळ मिक्स करून केली आहे, कारण त्यात प्रोटीन्स विटामिन्स खूप असतात सालीची डाळीमध्ये.
अरे वा, बघा अशी एनर्जी गोळा होते शरीरात आणि मग ती कपडे रगडून रगडून निघून जाते.
<laughs> आणि मग काय करायचं, पोरांचे कपडे आपण नाही धुवायचे का बाहेरच धुतात. तर हे बघा मी केले आता मेथीचे पराठे. भाजी मार्केटला गेली, मार्केटला भाजी मला काही सापडा नाही रे बाबा, 10 रुपयाला गड्डी आणली, थोडी काय स्वस्त दिसते का?
वाटतं मेथी लय स्वस्त आहे मम्मी हो, कारण दर 2 दिवसावर मेथीचे पराठे आजकाल.
आता सीझन आहे आणि नंतर जास्ती झाली ना की मग चव लागत नाही, मग आता चव लागती म्हणून मी आता वरण केले, भात केले. का बाहेर आवाज येतोय 10ला 2 आहे, मी तरी 10ला 1 आणली, तो तर बाहेर 5चा 1 देतोय. बघा
घ्या,
10ला 2 म्हणतोय, जाऊ दे मी आता
पण 10ला 2 काय कोथिंबीर असू शकती.
नाही रे मेथी आहे आणि मी 10ला 1 आणली आहे. बघ पप्पा निवडताय तिथं
पप्पांनी मेथी निवडून ठेवली, आता वाल निवडतायत पप्पा.
घेवडा.
घेवडा तेच ते
मी इथे करते मेथीचे पराठे, पप्पा तिथे घेवडा निवडताय. तनिष्काने टोमॅटो धुवून ठेवले आणि काय कारले आहे त्यात, आता मेथी पण तोडून ठेवली आणि शिमला मिरची.
कारले. कारले कशाला आणले?
कारले खायलाच पाहिजे, कारले शिवाय भाजी छान लागत नाही, मस्त लागते कारल्याची भाजी.
तर कारलेच आवडत नाही तर भाजी कधी आवडणार मम्मी हो
भरून कारले केले की कसले भारी लागतात. तर चला तर मित्रांनो, हे बघा आमचा स्वयंपाक झाला, अजून टोमॅटोची चटणी करायची. किती वाजले आज, 9:15 होऊन गेले, लय उशीर झाला, नको नको होते गरमीचं.
इतक्या गरमीत.
तुमच्या इथे गरम होते का थंडी वाजते अजून?
आमच्या इकडं पहिले पक्ष्यांचा थवा असायचा मित्रांनो, आता मोठा मोठा नदीवर मच्छरांचा थवा दिसतोय.
लय मच्छर झाले आमच्या इथे मित्रांनो.
ते नागफणी आली नदीला,
त्या झाडा मच्छर झाले.
त्याच्याने लय मच्छर झालेत. आम्ही पडदा बिर्दा पॅक करून ठेवलाय, रात्री झोपताना ऑल आउट सगळं लावतो, खिडक्या पॅक करतो, पंखा चारवर करतो, तरी मच्छर ऐकत जात नाही.
हे बघा तनिष्काला आमच्या भूक लागली, एक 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 वस्तू खातीये, हात लावतीये, आता टोपल्यात बघतीये चपाती आहे का.
आता टोपल्यात हात टाकते, बघा मोबाईल बघते.
चला तर मित्रांनो.
मित्रांनो, मम्मीचा इथं स्वयंपाक झालाय. मम्मी आता पप्पांना भाजी निवडण्यात मदत करते.
मदत करतीये. निवडावं एकटे निवडताय, उशीर झालाय. किती बाई माणसाने काम केले तर काम कमीच पडतात.
भूक लागली.
दिवसच
काम जास्त पडतात, दिवस कमी पडतो.
हा ना, दिवसच कमी पडताय. सकाळी आम्ही उठतो 5:30-6 वाजता, तेव्हापासून कामच करतोय, तरी कामच होत नाहीये, पडूनच राहतात. मी तर आज फरशी 5 वाजता पुसली. बाहेरून आली, थकली होती. थकल्यावर मग मी झोपली, जेवली मी आणि तनू आणि दोघं जे झोपलं. दरवाजा खिडक्या पॅक केलं, 3 वर फॅन केला, ऑल आउट लावलं. 4:30ला उठली आणि मग त्याच्या पुढे फरशी पुसली, पाणी भरलं प्यायचं आणि लाईट गेली. आज तर मित्रांनो मी मंदिरात सुद्धा गेली नाही. आज माझं मंदिर चुकलं. जाऊ दे आता काय
मी घरात यायच्या थोड्या वेळ आधी लाईट आली मित्रांनो.
हा, मग त्याच्या पुढे मंदिरात चुकलं. मग भाजी घ्यायला गेली, भाजीपाला आणला. तिथे 1 तास जातो भाजीपाल्याला. सगळं बाई माणसाने बघायचं, किती कंटाळ येतो. तनुचे पप्पा तर काही भाजीला जात नाही, काही आणत नाही, सगळं मलाच आणावं लागतं भाजी वगैरे.
ते
आणि त्यांना काय झालं, उशीर झाला कामावरून यायला, आत्ताच आले ते 9 वाजता. चला तर मित्रांनो,
या जेवायला. आता आम्ही जेवायला बसणार आहे.
म्हणजे आता जेवायलाच बसणार आहे.